Audio Jungle.
नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. सध्या आपण पाहतो मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि ती एका भागात नाही तर सर्वत्र अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि याचे प्रमुख कारण काय असेल तर कमी होत चाललेली वनराई, वृक्षारोपणाकडे होत असलेले दुर्लक्ष. निसर्गाने आपल्याला अगदी भरभरून दिलेले आहे, मात्र त्याचाही ऱ्हास करायला आपण मागे पुढे पाहत नाही. वृक्षारोपण हा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण पाहतो दरवर्षी अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचे सोपस्कार होतात, वृक्ष लावले जातात, मात्र त्याचं संवर्धन होतंय की नाही याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं जातं. मोठमोठे कार्यक्रम घेतल्या जातात आणि सकाळी लावलेले झाडं संध्याकाळपर्यंत राहतील की नाही याची गॅरंटी नसते आणि मग पुन्हा पुढच्या वर्षी तीच जागा, तेच खड्डे, झाडं मात्र नव्हे आणि वृक्षारोपण करणारेही नव्हे. वृक्षारोपण करणे आणि त्याचं संवर्धन करणे अनेकांना कठीण वाटतं, जिकीरचं वाटतं, मात्र अशाच प्रकारची वृक्षारोपणाची अतिशय सोपी आणि सहज पद्धत जर आपल्याला माहीत झाली तर त्याचं अनुकरण आपण नक्कीच केलं पाहिजे. आणि असे या समाजामध्ये काही वृक्षमित्र आहेत जे अगदी आपल्या ध्येयाने झपाटलेले असतात आणि सहज, सोप्या आणि सुलभ गोष्टी आपल्याला सांगून जातात.
प्राथमिक शिक्षक आहे.
नमस्कार, मी Vidya Badgujar, B S C agriculture करून मी गृहिणी आहे.
आज या ठिकाणी मी तुम्हाला नैसर्गिकरित्या वृक्षारोपणाची पद्धत समजावून सांगणार आहे. या पद्धतीने लावलेले वृक्ष शंभर टक्के जगतात, त्यांना कुठलाही खर्च करायची गरज नाही, पाणी द्यायची गरज नाही आणि खतसुद्धा द्यायची गरज नाही. या पद्धतीचं सादरीकरण मी दोन हजार दहामध्ये चेन्नई येथील झालेल्या इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनच्या जागतिक संमेलनात सुद्धा केलेलं आहे. अशा पद्धतीने एखादं कुठलंही काटेरी झाड घ्यायचं, ज्या झाडांना काटे वगैरे असतात त्या झाडाच्या मुळांजवळ थोडा खड्डा खोदायचा.
खड्डा खोदल्यानंतर त्या ठिकाणी बी टाकून द्यायची. बी टाकल्यानंतर त्याच्यावर माती लोटून द्यायची. या ठिकाणी मॅडमांनी एक आंब्याची कोय आणि चिंच चिंचेचं बी टाकलेलं आहे आणि बस विसरून जायचं. का काटेरी झाडाजवळ कडुलिंबाचं झाड तुम्हाला उगवलेलं दिसतंय. या पद्धतीने या पद्धतीने ही नैसर्गिक पद्धत आहे. बी टोचून द्यायचं आहे फक्त आपल्याला काटेरी झाडाजवळ. त्याला एकही दिवस पाणी टाकायची गरज नाही, खत द्यायची गरज नाही, कारण काटेरी झाडांच्या मुळांजवळ ऑलरेडी आर्द्रता असते, त्याच्यामुळे त्याला वर्षभर उन्हाळ्यातसुद्धा पाणी द्यायची गरज नाही. तसंच काटेरी झाड नायट्रोजनचं स्थिरीकरण आपल्या मुळांजवळ करून रायझोबियम जीवाणूंच्या सहाय्याने नैसर्गिकरित्या खत तयार करतात आणि ते खतसुद्धा या झाडाला मिळते. आणि या पद्धतीने लावलेलं झाड शंभर टक्के जगतात, एकही झाड कधीच मरत नाही. काटेरी झाडाजवळ झाड लावल्यामुळे बकरीसारख्या जे गवत खाणारे प्राणी असतात त्यांच्यापासून या झाडाचे हे काटेरी झाड संरक्षण करते, एक आईप्रमाणे त्याची काळजी घेते. आणि उन्हाळ्यात जेव्हा बाहेर सत्तेचाळीस चाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस सेल्सिअस तापमान असते तेव्हा झाडांखाली या सावलीमुळे तापमान फक्त वीस ते पंचवीस किंवा तीस अंश सेल्सिअस असते आणि या झाडाचं नैसर्गिकरित्या तापमानापासून सुद्धा संरक्षण. मला अशी विनंती आहे की त्यांनी या पद्धतीने शासन स्तरावरून खूप मोठ्या प्रमाणावर झाडं लावावीत. माझी आपणाला विनंती आहे की आपण स्वतःसुद्धा या पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणावर झाडं लावावीत आणि जगाला, या पृथ्वीला आपण विनाशापासून वाच.
सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, मंगळवार पेठ, केज. विविध डिझाईनचे दागिने या ठिकाणी आपल्याला अतिशय माफक दरामध्ये मिळतात. आणि एवढेच नव्हे तर आपण सोने आणि चांदी खरेदी केल्यानंतर आपल्याला एक कुपन मिळते आणि त्या कुपनचा ड्रॉ झाल्यानंतर आपल्याला संधी मिळणार आहे एक अतिशय सुंदर अशा प्रकारची दुचाकीही मिळवण्याची.